बघा, वर्ग दहाचा आहे, बीजगणित चॅप्टर दुसरा आहे, प्रकरण दुसरे, practice set दोन पॉईंट चार आहे. त्याच्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, खालील वर्ग समीकरणाची तुलना सामान्य रूपाशी करून ए बी सीच्या किमता लिहा. Compare the given quadratic equation to the general form and write the values of A, B and C. बघा काय करायचं, सोल्युशन उकलमध्ये एक्झाम्पल जसं आहे तसं लिहून घ्यायचं. काय, x square minus seven x plus five is equal to zero. वाक्य टाकायचं मराठीत, वरील समीकरणाची तुलना एक्स स्क्वेअर अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सोबत करून. आणि सेमीवाल्यांनी इंग्रजीवाल्यांनी टाकायचं compare the equation with x square plus b x plus c is equal to zero. मग आता याच्यामध्ये काही चेंज नाही आहे, जसंच्या तसं एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक पाच बरोबर शून्य. इथं ए काही नाही म्हणजे एक आहे, हे ए हे बी हे सी. मग एची व्हॅल्यू आहे एक, बीची वजा आहे म्हणून वजा सात, सीची अधिक आहे म्हणून अधिक पाच. लक्षात ठेवायचं, वजा असलं वजा घ्यायचं, काही नाही म्हणजे त्याची व्हॅल्यू एक आहे. त्याच्यानंतर दुसरं समीकरण सोल्युशन उकलमध्ये गणित जसं आहे तसं two m square is equal to five m minus five. वाक्य तुम्ही टाकायचं. आता काय करू आपण, कम्पेअर करू x square plus b x plus c is equal to zero सोबत. हां, सेंटेन्स टाकायचं, एकदा टाकलं या पद्धतीने टाकायचं. मग काय करायचं, हे दोन्ही पद डाव्या साईडला आणले. आता पाच एम उजव्या साईडला आहे, अधिकची डाव्याला आणली तर वजा आहे, हे वजाची अधिक होतील. बघा कसं, two m square minus five m plus five is equal to zero. हा ए, हा बी, हा C. A is equal to two, b is equal to minus five, c is equal to five. वजा आहे म्हणून वजा घ्यायचं, अधिक असलं अधिक घ्यायचं. तिसऱ्याचं बघा सोल्युशन उकल, पहिले एक्झाम्पल जसं आहे तसं लिहून घ्यायचं, त्याच्यानंतर कम्पेअरिंग करायचं एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सोबत. हा सेंटेन्स टाकायचं. मग काय करू, वायचा वर्ग सातवा इकडे आणला, अधिकचा काय झाला वजा, सी काही नाही आहे म्हणून काय घ्यायचं शून्य. मग एच्या ठिकाणी काही नाही म्हणजे काय एक, हा ए हा बी हा सी. इथं ए बरोबर एक, बी बरोबर वजा सात आणि सी बरोबर काय आहे शून्य. अशा पद्धतीचे तीन एक्झाम्पल होते आपले. इथं तीन एक्झाम्पल कंप्लीट झाले. बघा दुसरा क्वेश्चन आहे, खालील वर्ग समीकरणे सूत्राचा वापर करून सोडवा, सॉल्व युजिंग फॉर्म्युला. बघा क्वेश्चन दुसरा आहे, त्याच्यामधलं पहिलं एक्झाम्पल सोल्युशन उकलमध्ये काय करायचं, एक्झाम्पल जसं आहे तसं लिहून घेऊ. X square plus six x plus five is equal to zero. तेच आपलं वाक्य कम्पेअरिंग विथ Comparing with x square plus b x plus c is equal to zero. तेच मराठीमध्ये वरील समीकरणाची तुलना वरील समीकरणाची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सोबत करून. आता बघा, चेंज तर काहीच नाही आहे, तरी जसं आहे तसं लिहून घ्या. एक्सचा वर्ग अधिक सहा एक्स अधिक पाच बरोबर शून्य. ए बी सीच्या किमती आपल्याला माहिती आहे. एच्या ठिकाणी काही नाही, म्हणजे हा ए, हा बी, हा C. A is equal to one, B is equal to six and C is equal to five. मग आता काय, सर्वात आधी काय करायचं? बी चा वर्ग वजा चार ए सी आपण काढणार आहे. बी चा वर्ग, बी आहे इथं सहाचा वर्ग वजा चार गुणिला ए म्हणजे एक, सी म्हणजे पाच. सहाचा वर्ग म्हणजे सहा गुणिला सहा, सहा सहा छत्तीस. आधी या दोघांचा गुणाकार, चार एक चार गुणिला पाच. त्याच्यानंतर आता या दोघांचा गुणाकार, चार पंचे वीस, छत्तीस मधून वीस गेले किती राहिले? सोळा. Sixteen. B square minus four A C हे आलं. मग आता फॉर्म्युला, युजिंग फॉर्म्युला आपल्याला मध्ये फॉर्म्युला एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बीचा वर्ग वजा चार ए सी भागेला दोन गुणिला ए. मग किंमत टाकू. वजा बी ची व्हॅल्यू किती आहे बघा, सहा अधिक वजा बीचा वर्ग वजा चार ए सी किती आलं? सोळा. दोन गुणिला ए म्हणजे एक. परत एक्स बरोबर वजा सहा अधिक वजा सोळाचा वर्गमूळ चार, बे एक बे, यांचे भाग करू आपण, एकदा अधिक एकदा वजा. बघा, एक्स बरोबर वजा सहा अधिक चार भागेला दोन किंवा एक्स बरोबर वजा सहा वजा चार भागेला, मग वजा सहा मधून अधिक चार गेले, राहिले वजा दोन भागेला दोन, बे एक बे वजा आहे म्हणून उत्तराला वजाच आहे. त्याच्यानंतर इकडं वजा वजा अधिक, परंतु चिन्ह वजाचं, भाग जाते बे पंच दहा, वजा आहे म्हणून वजा. अशा पद्धतीनं दोन रूट दोन मुळं मिळाले, वजा एक वजा पाच. सेंटेन्स टाकायचं, minus one minus five are the roots of given quadratic equation. वजा एक वजा पाच ही दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे आहे. आता मी टाकली नाही, पण तुम्ही टाक जा. त्याच्यानंतर दुसऱ्याचं सोल्युशन उकल. एक्झाम्पल जसं आहे तसं लिहायचं. X square minus three x minus two is equal to zero. Comparing with comparing with कसं a x square plus b x plus c is equal to zero. Change काहीच नाही आहे म्हणून जसं आहे तसं x square minus three x minus two is equal to zero. हे एच्या ठिकाणी काही नाही म्हणजे एक, बी आहे वजा तीन, सी आहे वजा दोन. हा मग किंमत आली ए बरोबर एक, बी बरोबर वजा तीन आणि सी बरोबर मायनस. पहिले काय काढत असतो? B square minus four A C. बीचा स्क्वेअर बघा वजा तीनचा वर्ग वजा चार गुणिला ए म्हणजे एक आणि सी म्हणजे वजा दोन. मग वजा तीनचा वर्ग अधिक नऊ. आधी या दोघांचा गुणाकार, चार एक चार गुणिला वजा दोन आहे म्हणून ब्रॅकेटमध्ये नऊ, चार दोन्ही आठ, वजा आहे म्हणून ब्रॅकेटमध्ये, ब्रॅकेट सोडवला, वजा वजा काय होते अधिक नऊ आठ किती सतरा. हे मिळालं आपल्याला बीचा वर्ग वजा चार ए सी. मग आता फॉर्म्युला काय, x is equal to minus b plus minus under root b square minus four a c divided by two into a, दोन गुणिला ए. एक्स बरोबर वजा बी, आता बीची किंमत आहे वजा तीन म्हणून कंसामध्ये टाकायची, लक्षात ठेवायचं. हां, आता इथं काय होती अधिक अधिक सहा होतं म्हणून इथं वजा सहा आलं, परंतु आता इथं बघा हे मायनस साईन आणि याची आहे मायनस म्हणून ब्रॅकेटमध्ये टाकलं. B square minus four a c किती आलं सतरा. दोन गुणिला ए, ए ची किंमत एकच आहे एक. समोर सोडवू, हे सोडवलं तर वजा वजा काय होईल अधिक तीन, अधिक वजा वर्गमुळात सतराचं काहीच होत नाही. मग आता याचे दोन भाग करू, x is equal to three plus under root seventeen divided by two or x is equal to three minus under root seventeen divided by, अशा पद्धतीने सेंटेन्स टाकून द्यायचं त्याच्या खाली. बघा थर्ड नंबरचं एक्झाम्पल काय, three m square plus two m minus seven is equal to zero. काय करायचं एक्झाम्पल जसं आहे तसं लिहायचं. तीन एमचा वर्ग अधिक दोन एम वजा सात बरोबर शून्य. वाक्य टाकायचं comparing with x square plus b x plus c equal to zero. संकटात पुन्हा एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सोबत करू. काही चेंज करायची आवश्यकता नाही आहे, जसं आहे तसं लिहून घ्या. तीन एमचा वर्ग अधिक दोन एम वजा सात बरोबर शून्य. ए बी सीचा एकंत हा ए हा बी हा सी. ए बरोबर काय तीन, बी बरोबर काय आहे दोन आणि सी बरोबर वजा आहे म्हणून वजा सात. पहिले b square minus four a c, बीचा वर्ग दोनचा वर्ग वजा चार गुणिला ए म्हणजे तीन, सी म्हणजे वजा सात. दोनचा वर्ग म्हणजे बेदुनी चार, दोन दोन आधी यांचा गुणाकार चार त्रिक बारा, वजा सात आहे म्हणून ब्रॅकेटमध्ये चार बारी साती चौऱ्याऐंशी, वजा आहे म्हणून वजा. त्याच्यानंतर वजा वजा काय होईल अधिक चौऱ्याऐंशी चार किती झाले अठ्ठ्याऐंशी. हा झाला आपला बीचा वर्ग वजा चार ए सी. हां, मग आता आपला फॉर्म्युला माहितीच आहे आपल्याला, एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बीचा वर्ग वजा चार ए सी भागीला दोन गुणिला ए. एक्स बरोबर वजा बी ची व्हॅल्यू दोन आहे, अधिक वजा बीचा वर्ग वजा चार ए सी काय आलं अठ्ठ्याऐंशी, दोन गुणिला ए किती आहे तीन, सोडवला एक्स बरोबर वजा दोन अधिक वजा. आता अठ्ठ्याऐंशीचे अवयव पाडू आपण कसे बघा, चार गुणेला चार गुणे आठ, चार गुणे आठ आणि बेत्रिक सहा. बघा चार गुणेला बावीस पडले, म्हणजे चारचा आपण वर्गमूळ काढू शकतो. आता बघा एक्स बरोबर वजा दोन अधिक वजा, आता चारचं वर्गमूळ काय निघते दोन, म्हणून ते आले बाहेर, बावीसचं निघत नाही म्हणून आतमध्ये जसंच्या तसे. भागेला किती रे बाबा, भागेला सहा. मग आता यांचं काय करू आपण, यांची फोड करू. बघा मग आता इथं काय होते, इथं आहे दोन, इथं आहे दोन, तो कॉमन काढले, दोन कॉमन काढले, आतमध्ये काय राहते मग वजा एक अधिक, इथं एक राहतो पण तो काही आपण लिहित नसतो. बघा एक राहतो पण आपण लिहित नाही, अधिक वजा सहा एक्स बरोबर. हा मग काय होते, दोन गुणेला दोन ला आणि एक ला भाग जाते. बघा कसा, बे एक बे हे जसंच्या तसं आणि बेत्रिक सहा. बघा बे एक बे बेत्रिक सहा, एकला काही व्हॅल्यू नाही, म्हणजे एक्स is equal to काय आलं minus one plus minus under root बावीस डिवायडेड बाय थ्री. याचे दोन भाग केले, एक्स बरोबर वजा एक अधिक वर्गमुळात बावीस भागेला तीन किंवा एक्स बरोबर वजा एक वजा वर्गमुळात बावीस भागेला तीन. अशा पद्धतीचे दोन मुळं भेटले. बॉक्समध्ये टाक जा. पाचवं एक्झाम्पल जसं आहे तसं घ्यायचं. काय आहे, five m square minus four m minus two is equal to zero, comparing with x square b x plus c is equal to zero. जसं आहे तसं, काही बदल करायची गरज नाही. ए बी सीच्या किमता ए बी सी. आता इथं बघा ए बरोबर आहे पाच, बी बरोबर आहे वजा चार आणि सी बरोबर आहे वजा दोन. पहिले बीचा वर्ग वजा चार एस काढून घ्या. बीचा वर्ग म्हणजे वजा चारचा वर्ग वजा चार गुणेला ए म्हणजे पाच आणि सी म्हणजे वजा दोन, वजा चारचा वर्ग अधिक सोळा वजा या दोघांचा गुणाकार चार पंचे वीस गुणेला ब्रॅकेटमध्ये वीस दोन्ही चाळीस वजा आहे म्हणून ब्रॅकेटमध्ये कंस सोडवला वजा वजा अधिक चाळीस आणि सोळा किती झाले छप्पन, बीचा वर्ग वजा चार एस सी बरोबर काय आलं छप्पन.
मग फॉर्म्युला यूज करू, x is equal to minus b plus minus under root b square minus four a c divided by two a. आता एक्स बरोबर वजा बी, ह्या वजा बीची किंमत वजा चार आहे, मग ब्रॅकेटमध्ये अधिक वजा बीचा वर्ग वजा चार, सॉरी हा बीचा वर्ग वजा चार एसी व्हॅल्यू काढलेली आपण fifty six divided by two into a. A आहे आपला पाच. एक्स बरोबर वजा वजा काय होतील अधिक, अधिक वजा. आता छप्पनचे अवयव कसे पडतात, चार, चार एक चार, चार चौक सोळा, चार गुणिला चौदा आणि बे दोनचं दहा. आता चार गुणिला चौदा पडले कारण चारचं वर्गमूळ निघते, चौदाचं निघत नाही. मग काय करू आपण, एक्स बरोबर चार अधिक वजा चारचं वर्गमूळ दोन म्हणून बाहेर आले, चौदाचं निघत नाही म्हणून आज जसेच्या तसे भागीला दहा. मग आता इथं बघा ते इंटरेस्टिंग आहे, दोन नाही आले भाग जाते, दोन नाही आले भाग जाते, म्हणजे कॉमन काय निघेल यांच्यामधून दोन. आता दोन जर आपण कॉमन काढले बघा, हे दोन बाहेर काढले तर आतमध्ये बेदुनी चार अधिक वजा बे एक बे आणि वर्गमुळात चौदा भागेला दहा. हा एक काही आपण लिहत नसतो, पण तुम्हाला समजायसाठी इथं आपण कॉमन दिलं, एका स्टेपमध्ये देतो. भाग जाते दोन न दहाला, कारण दोन याला गुण्याला आहे, बे एक बे, बे पंच दहा, म्हणजे एक्स is equal to काय येईल दोन अधिक वजा वर्गमुळात चौदा भागेला पाच. बघा हा एक आपण लिहित नसतो, पण मी तुम्हाला समजण्यासाठी दिला. मग याचे दोन भाग करू, x is equal to two plus under root fourteen divided by five is equal to or x is equal to two minus under root fourteen divided by five. अशा पद्धतीने त्याचे दोन रूट मिळाले. सेंटेन्स तुम्ही टाकसाल. बघा काय y square plus one upon three y is equal to two. Example जसं आहे तसं लिहा. सोल्युशन मध्ये वायचा वर्ग अधिक एक भागीला तीन गुणिला वाय बरोबर दोन. आता बघा पहिले काय करू आपण, हा वाय कॅन्सल, सॉरी वाय नाही तीन कॅन्सल करू डिनॉमिनेटरमधला छेदामधला. मग काय करायचं, जो कॅन्सल करायचा तेवढ्यानं सर्व पदाला गुणायचं, म्हणजे multiplying equations both sides by three.
समीकरणाच्या दोन्ही बाजूस तीनने गुणून, कारण तीन कॅन्सल करायचा. मग आता तीन गुणलं तर काय होईल? तीन गुणिला वायचा वर्ग अधिक तीन गुणिला एक भागीला तीन एल वाय बरोबर तीन गुणिला दोन. काय होईल इथं? तीन वायचा वर्ग, तीन तीन कॅन्सल, एक वाय बरोबर तीन दुनी सहा झालं. मग काय करायचं? Comparing with comparing with x square plus b x plus c is equal to zero. वरील समीकरणाची तुलना एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सोबत करू. मग त्या फॉर्ममध्ये आता करू. काय होईल? तीन वायचा वर्ग अधिक एक वाय, सहा वाय डाव्या साईडला पाहिजे, अधिकचा काय केला वजा बरोबर शून्य. ए बी सीच्या किमता ए बरोबर तीन, बी बरोबर एक आणि सी बरोबर वजा सहा. मग पहिले काय काढत असतो? बीचा वर्ग वजा चार ए सी. बीचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग वजा चार गुणिला ए म्हणजे तीन, सी म्हणजे वजा सहा. एकचा वर्ग एक, त्यानंतर गुणाकार चार त्रिक बारा, त्यानंतर वजा सहा. बार सकम बहात्तर वजा आहे म्हणून चिन्ह वजा ब्रॅकेटमध्ये सोडवला तर एक अधिक बहात्तर, बहात्तर आणि एक त्र्याहत्तर. हे आला आपला b square minus four a c. मग आता फॉर्म्युला काय आपला? X is equal to minus b plus minus under root b square minus four a c divided by two into a. बरोबर आहे. एक्स बरोबर वजा, आता बी ची किंमत बघा, एक वजा एक अधिक वजा वर्गमुळात बीचा वर्ग वजा चार चार त्र्याहत्तर, दोन गुणिला ए, ए आहे तीन. एक्स बरोबर वजा एक अधिक वजा वर्गमुळात त्र्याहत्तर आणि बेत्रिक सहा. अवयव वगैरे काही पडत नाही म्हणून काय करू? एकदा अधिक एकदा वजा. एक्स बरोबर वजा एक अधिक वर्गमुळात त्र्याहत्तर भागीला सहा और किंवा एक्स बरोबर वजा एक वजा वर्गमुळात त्र्याहत्तर भागीला सहा. एकदा अधिक एकदा वजा. अशा पद्धतीनं हे एक्झाम्पल झालं आपलं. त्याच्यानंतरचं बघा लास्ट नंबरचं म्हणजे सहावं या क्वेश्चनमधलं. जसं आहे तसं एक्झाम्पल लिहून घेऊ. Five x square plus thirteen x plus eight is equal to zero. Comparing with, काही चेंज करायची आवश्यकता नाही, जसं आहे तसं पाच एक्स वर्ग अधिक तेरा एक्स अधिक आठ बरोबर शून्य. हा ए, हा बी, हा सी. मग आपल्याला माहिती आहे एची व्हॅल्यू आहे इथं पाच, बीची आहे तेरा आणि सीची आहे आठ. पहिले काय करायचं? बीचा वर्ग वजा चार ए सी. बीचा वर्ग म्हणजे तेराचा वर्ग वजा चार गुणिला ए म्हणजे पाच, सी म्हणजे आठ. तेराचा वर्ग म्हणजे तेरा गुणिला करा एकशे एकोणसत्तर. आधी यांचा गुणाकार चार पंच वीस गुणिला आठ, एकशे एकोणसत्तर हे किती झाले? एकशे साठ. एकशे एकोणसत्तर मधून एकशे साठ गेले, राहिले नऊ. बीचा वर्ग वजा चार सी आला आपला नऊ. फॉर्म्युला एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बीचा वर्ग वजा चार ए सी भागीला दोन गुणिला ए. एक्स बरोबर वजा बी, बीची किंमत आहे तेरा अधिक वजा बीचा वर्ग वजा चार सी आलेला आपला नऊ भागीला दोन गुणिला ए म्हणजे पाच. मग एक्स बरोबर वजा तेरा अधिक वजा नऊचं वर्गमूळ तीन, हां बे पंच दहा. मग काय झालं? काहीच होत नाही याच्यामध्ये, एकदा अधिक एकदा वजा. एक्स बरोबर वजा तेरा अधिक तीन भागीला दहा किंवा एक्स बरोबर वजा तेरा वजा तीन भागीला दहा. मग आता सोडू आपण. हां, वजा तेरामधून अधिक तीन गेले, राहिले काय? वजा दहा भागीला दहा. भाग जाते दहा एक दहा वजा एक. इकडं वजा वजा अधिक परंतु चिन्ह वजाचं. आता कितीचा भाग जाते? दोनाचा. बे आठी सोळा, बे पंच दहा, भाग जात नाही जसंच्या तसे. अशा पद्धतीने आपल्याला दोन रूट इथं मिळालेले आहे. बघा, या एक्झरसाइजमधला सराव संच दोन पॉईंट चार मधला तिसरा प्रश्न आहे. याच्यामध्ये कृती आहे, ॲक्टिव्हिटी आहे. पहिल्यामध्ये एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी शी तुलना करून ए बी सीच्या किमती काढा. मग आता सोल्युशन उकलमध्ये पहिले गणित जसं आहे तसं लिहितो मी. एक्सचा वर्ग अधिक दोन वर्गमुळात तीन एक्स अधिक तीन बरोबर शून्य. वरील समीकरणाची तुलना एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर शून्य सोबत करू. तुम्ही इंग्रजीत वाक्य टाकायचं, compare with x square plus b x plus c. काही चेंज करायची आवश्यकता नाही, जसं तसं लिहिलं. एक्स वर्ग अधिक दोन वर्गमुळात तीन एक्स अधिक तीन बरोबर शून्य. काय म्हणते? ए बी सीच्या किमता. एच्या ठिकाणी काही नाही म्हणजे एक आहे. बी दोन वर्गमुळात तीन, मग ए बरोबर एक, बी बरोबर काय आहे? दोन वर्गमुळात तीन, सी बरोबर काय आहे? तीन. झालं, पहिली स्टेप झाली कंप्लीट. त्यानंतर बीचा वर्ग वजा चार ए सीची किंमत काढा. बीचा वर्ग वजा चार ए सीची किंमत काढा. बीचा वर्ग म्हणजे दोन वर्गमुळात तीनचा वर्ग वजा चार गुणिला आहे म्हणजे एक, सी म्हणजे तीन. आता इथं बघा, ह्या दोघांचाही वर्ग म्हणजे दोनचा सुद्धा वर्ग गुणिला वर्गमुळात तीनचा सुद्धा वर्ग वजा या दोघांचा गुणाकार चार एक चार गुणिला तीन. आता इथं काय, दोनचा वर्ग चार गुणिला वर्ग वर्गमूळ कॅन्सल, तीन वजा चार गुणिला तीन किती आलं? चार त्रिक बारा वजा बारा बरोबर शून्य.
B square minus four A C किती आलेला आहे आपला? झिरो आलेला आहे. मग हा काय म्हणते? वर्ग समीकरण सोडवण्याचे सूत्र लिहा. मग सूत्र माहिती आहे आपल्याला, एक्स बरोबर वजा b plus minus under root b square minus four a c divided by two into a. किमता टाकू. एक्स बरोबर वजा बी, बीची किंमत दोन वर्गमुळात तीन, हम्म. अधिक वजा b square minus four a c काय आलं? झिरो. दोन गुणेला ए, ए काय आहे? एक, बरोबर आहे. मग काय होईल बघा, एक्स बरोबर वजा दोन वर्गमुळात तीन भागेला बे एक बे. हा, इथपर्यंत आलं. आणि हे काय आलेलं आहे आपलं? अधिक वजा शून्य. मग काय होईल? भाग जाते बे एक बे, म्हणजे x is equal to minus under root three divided by one, म्हणजेच x is equal to minus under root three or x is equal to minus under root three. म्हणजे दोन्ही मुळं त्याचे काय झाले? वजा वर्गमुळात तीन झालेले आहे. इथं आपली एक्झरसाइज संपली.